मला सांग गणेश कि कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल्या होत्या शिवाजी महाराजांच्या हातावर तुरी दिल्या तू सांग पृथ्वीराज शिवाजी महाराजांना न आदिलशहाच्या हातावर तुरी दिल्या आदिलशा आदिल बर आदिलशाहन अफजल खानच्या हातावर तुरी दिल वा शिवाजी महाराजांना

कोणी कोणाच्या हातावर तुरी दिल त्या औरंगजेबने शिवाजी महाराज ला संदेश पाठवला औरंगजेबच्या हातावर तुरी द्यायला का महाराष्ट्राच्या आता म्हणून तिकडं विकायला औरंगजेबला चांगलं वर वरण आवडत होत वरण आवडत होतो होतं म्हणून तुरी द्यायत जीवन मला <laughs> औरंगजेब ना शिवाजी महाराजांच्या हातात तूल त्या <laughs> <laughs> कशासाठी <कसे> दिल <laughs> त्यांच्याकडे <आचार> जादा झालं बर शिवाजी महाराज ना औरंगजेबच्या हातावर कशाला औरंगजेबला पण करता ना गुरारबाजीनं दिलेर खानच्या द्याल त्या ना औरंगजेब न दिलेर खानचे द्याल त्या पुरंदर पुरंदरचा किल्ला भक्कम बळवट होता ना म्हणून दिलेर खान दिलेर खान एक लाख सैनिक घेऊन युवराला शु, असं शिवरायांना कळाले मुरारबाजीला शिवरायांनी मुरारबाजीला पाठवले तो जास्त तुटू तु, तु, पडला होता सैनिकावर मग दिलेर खान त्याला खूप झाला आणि म्हणाला तुझ्यासारखा सैनिक कुठं तुझ्यासारखा सरदार मी आता लोक पाहिलेला नाही मग ना, दिलेर खान म्हणाला की ना तू आमच्या बाजूला ये मुघल तुला जहागिरी देतील बक्षीस देतील तू आमच्या साइटून ये ते शिवाजीची साईड सोड आमच्या साइटून ये म्हणे आम्ही तुमची चाकरी करत म्हणे मग ना शिवाजी महाराजांची त्याची युक्ती चाली ना त्यांची खूप माणसं मिळते ना मग मग तो दिलेर खान अंबरीत बसला मग म्हणाला तो